अध्याय सहावा. श्री गणेशाय नमः. ओम नमो सर्वसिद्धाय स्वाहा. तया गाणगापुरात महिमा नूतन होई नित्य, दूर दुरोनी लोक येत श्री गुरु दर्शना कारणे. एक एक ब्राह्मण दर्शना येत, सवे पत्नी असत, वय वर्षे साठ असत. येवोनी नमी श्री गुरुसी. दोन. श्री गुरु पुस्ती तियेसी, काय इच्छा मानसी, ती म्हणे पुढील जन्मासी पुत्र व्हावा म्हणोनिया. तीन. जाहले वांझ या जन्मात, दूषण करीती समस्त, पुत्र व्हावा पुढील जन्मात म्हणोनिया प्रार्थितसे. चार. श्री गुरु म्हणती तियेसी, कोण जाणे पुढील जन्मासी, याच जन्मी पुत्र कन्येसी पावसी ऐसे करीतो मी. पाच. वृद्धा म्हणे स्वामीसी, होत नाही विटाळासी. स्वामी म्हणती चिंता कायसी, आपण येथे असताना. सह. त्याच रात्री होई विटाळशी. एक वर्षात कन्येसी जन्म देई वृद्धा हर्षी. ऐसा महिमा श्री गुरूचा. सात. नाम सरस्वती ठेवीत. श्री गुरुसी ती म्हणत, नृसिंह केव्हा येत उदरी माझ्या तव कृपे. आठ. हासोनी स्वामी म्हणत, पुढील वर्षी पुत्र होत. श्री गुरुवचन यथार्थ, पुत्र झाला परियेसा. नऊ.
ऐसा करुणेचा सागर, भक्त इच्छा पुरविणार श्री दत्त दिगंबर गाणगापुरी राहतसे. नरहरी नामे एक विप्र स्वामी दर्शनासी येत, सर्वांगी असे कुष्ठ, शरण येई श्री गुरुसी. एक काष्ठ त्याते देत, म्हणती सेवी तया प्रत, पाणी घाली नित्य, सेवा याची तू करी. यासी जव येतील पर्ण, जाईल कुष्ठ संपूर्ण. ऐकोनी हे आश्वासन, विप्र घेई काष्ठाते. संगमावरी जावोन, तेथे काष्ठ रोवोन, नित्य घाली स्नान त्या काष्ठासी प्रेमाने. ऐसे जाती दिवस सात, श्री गुरु पहावयासी येत. कमंडलू तीर्थ घालीत मंत्रोनी त्या काष्ठासी. तात्काळ पर्णे फुटत, औदुंबर वृक्ष दिसत. नृसिंह सरस्वती समर्थ, महिमा ऐसा जयाचा. तात्काळ विप्राचे कुष्ठ जात, सुवर्ण देह त्याचा होत. नृसिंह स्वामी श्री दत्त, ऐशा लीला तयाच्या. एकदा सायन देवासी घेवोनी जाती संगमासी, दावोनी वर्षा मायेसी, मन त्याचे पाहिले. म्हणती जाई ग्रामात, अग्नी घेवोनी ये परत. दोन सर्प पाठवीत, पथ दाखविण्या तया लागी.
काशी महिमा सांगत गुरुभक्ती करावी म्हणत दिव्य दर्शन घडवीत तया सायन देवासी.
एक तंतुकार भक्त स्वामी सेवा करीत, झाडणे सारवण करीत आश्रमात राही तो. एकवीस शिवरात्री पर्वासाठी श्रीशैल यात्रेसी जाती सर्व ग्रामवासी. भक्त तेथे राहिला बावीसी. स्वामी म्हणती तयासी, तू का न गेलासी? तो म्हणे, तुम्ही शिवची असता जावे कशाला? तेवीसी. शिवरात्रीचे दिवशी स्वामी म्हणती तयासी, चल जाऊ श्रीशैल्यासी, यात्रा पाहोनी येऊ या. चोवीसी. तो म्हणे, श्रीशैल दूर असत, पंधरा दिन चालाया लागत, आज शिवरात्र असत, कैसे पोचू म्हणतय. पंचवीसी. त्यासी जवळ बोलावीत, पाय धरी म्हणती घट्ट. दुसरे क्षणी श्रीशैल पर्वतात जावो निया पोचले ते. सव्वीसी. स्वामी म्हणती भक्ताप्रत, तू जाई मंदिरात. भक्त जाई मंदिरात शिवदर्शन करावया. सत्तावीसी. मल्लिकार्जुन शिवलिंगात श्री नृसिंह सरस्वती दिसत. लोक त्यांचे दर्शन घेत पाहोनी विस्मित होतसे. अठ्ठावीसी. करुनी तेथे नमस्कार परतोनी येई बाहेर. जेथे बैसले श्री गुरुवर तेथे येवोनी नमितसे. एकोणतीविसी. म्हणे, आत तुम्हीच आहात, बाहेरही तुम्ही आहात. तुम्ही असता गाणगापुरात लोक येथे येती का? तीनसी.
स्वामी तया म्हणती, क्षेत्र महिमा सांगती. तो म्हणे नृसिंह सरस्वती, मायेत मजला पाडू नको, तूच अससी परमेश्वर, भरोनी राहसी चराचर. ऐसे म्हणोनी नमस्कार करी भक्त श्री गुरुते. नंदी नामा ब्राह्मण, सर्वांगी कुष्ठ श्वेतवर्ण, तुळजापुरा जावोन तीन वर्ष आराधिले. तीन संवत्सर उपवास, द्विजकष्टला बहुवस, निरोप झाला त्यास. चंदला परमेश्वरी जवळी जाणे. जगदंबेचा निरोप घेवोनी आला चंदला परमेश्वरी स्थानी. मास सात पुरश्चरणी पुनरपि केले उपवास. देवी त्यासी निरोप देत, गाणगापुरी जावे म्हणत. तेथे असती श्री दत्त, बरा तेथे होशील तू. विप्रासी क्रोध येत, म्हणे तू देवी असत, मनुष्यापासी का पाठवित? ऐसे म्हणे देवीसी. पुन्हा देवी स्वप्नात येत, क्रोधे त्यासी म्हणत, तो नर नव्हे दत्त, जाई शरण तया लागी.
गाणागापुरी पोचतसे. पिंसाती. दुरोनी श्री गुरुसी नमस्कारीत. श्री गुरु त्यासी म्हणत, देवी पासोनी मनुष्याप्रत, का आलासी नरवरा. चाळीस. ऐकोनी ऐसी मात, चरणी नमस्कार करीत, म्हणे तू ईश्वर सत, जाणिले मनींचे सर्वही. एकचाळीस. श्री गुरु म्हणती सायन देवासी, न्यावे संगमी यासी, दूर टाका याच्या वस्त्रांसी, संगमी स्नान करवावे. बेचाळीस. नवी वस्त्रे द्या यासी, आणा मग गाणागा पुरासी, ऐसे सांगोनी तयासी, संगमी देती पाठवोनिया. त्रेचाळीस. जुनी वस्त्रे दूर टाकत, संगमी स्नान करीत, सुवर्ण देह होत, कुष्ठ गेले निघोनिया. चौपारीस. येई मग गाणागापुरात, श्री स्वामींचे स्तवन करीत.
म्हणे तू त्रैमूर्ती साक्षात नररूपे अवतरला, ऐसे अगाध महिमान, नित्य होई अन्नदान. ते गाणगापूर स्थान अपार महिमा तेथींचा. छेचाळीस. हिपरगी ग्रामात नंदी नामे कवी असत, शिवावरी कवित्व करीत, पाच कवन नित्य करी. सत्तेचाळीस. लोक म्हणती तया प्रत नृसिंह सरस्वती श्री दत्त, त्यावरी करी काही कवित्व, ऐसे म्हणती तयाला. अठ्ठेचाळीस. तो म्हणे श्री शंकर, त्यासी अर्पिले जिव्हार, नृसिंह सरस्वती गुरुवर, नरस्तुती मी न करी. ऐसे बोलुनी आपण गेला शिवपूजे कारण, पूजा करिता ध्यान लागले तया द्विजासी. लिंगस्थानी नृसिंह सरस्वती बैसले तयासी दिसती, हासोनी त्याते म्हणती, माझी पूजा करीतोसी का? पाहोनी ऐसा चमत्कार, करी साष्टांग नमस्कार, म्हणे नृसिंह सरस्वती श्री शंकर नररूपे अवतरला. येवोनी गाणगापुरात साष्टांग नमस्कार करीत, कवित्व करी नित्य, ऐसा महिमा श्री गुरूंचा. गाणगापुरी श्री गुरु राहत, दर्शना येती सात भक्त, सर्वही श्री गुरुते म्हणत, यावे आमुच्या घरासी. श्री गुरु सर्वा हो म्हणती, सर्वही आपुल्या घरा जाती. पुन्हा कालांतरे मिळती, म्हणती श्री गुरु घरी आले.
आठ रूप झाले आपण, अपार महिमा नारायण, साता ठाई गेले आपण, गाणगापुरीही होतेची. श्री गुरु नृसिंह सरस्वती अवतरला असे त्रैमूर्ती, गाणगापुरी वास करीती आता असे प्रत्यक्ष.
किती वर्णावा महिमा, जेथे वेदांची झाली सीमा, लक्षावधी भक्तजना उद्धरिले पाहा श्री गुरुने गाणगापूर संगमार्गात. शेतकरी एक राहत, नमस्कार करी नित्य, श्री गुरु जाता संगमी. श्री गुरु एकदा म्हणत, काय आहे तुझ्या मनात? तो म्हणे, शेतात विपुल धान्य पिकावे. श्री गुरु म्हणती, तया प्रत कापोन टाकी शेत. विस्मये पाही भक्त, काय करावे म्हणोनिया. परीक्षणात सावरोन म्हणे आज्ञाप्रमाण, टाकी शेत कापोन, वेडा म्हणती लोक त्याते. परी घडले विपरीत ते, रात्री अतिवर्षा होत, सर्वांचे पीक होई नष्ट, वाचले पीक भक्ताचे. कापलेल्या शेतात अठरा पट धान्य होत, ज्वारी वाटे लोकात, ओला दुष्काळ म्हणोनिया. ऐसा अगाध महिमा, वर्णिता होई सीमा.
एक एक ईश्वरी महिमा नृसिंह स्वामी सरस्वतीची पासष्ट ही. म्हणोनी सरस्वती गंगाधर करी श्रोत्यांसी नमस्कार, नृसिंह सरस्वती गुरुवर श्रीदत्त पहा प्रकटले. अध्याय सहावा समाप्त.